नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे मी नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आपण आलो होतो शेतात. आज आपलं सोयाबीन काढणार आहे. हार्वेस्टर येणार आहे थोड्या वेळात. सोयाबीन काढायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे तयार झालेलं आहे, म्हणजे वाढलेलं आहे. बघा बघा, पण याची काडीही वाढलेली नाही आहे, पण त्याची हार्वेस्टरनं घेऊन जाणार. तर आपण हे हार्वेस्टरनं पूर्ण आज काढून घेऊ. सगळ्यात पहिले सकाळी आल्यानंतर आम्ही तिकडच्या शेतातले गंज पेटून दिले. ते मागच्या आठवड्यात आपण काढलं होतं. तो आपला ऊस. पप्पा इथं काठीचं झाड आहे ते तोडत आहेत. हा आपला भाऊ, हा आपला डॉग, हा आपला मठ आहे, हा पण आला आज शेतात. बघा, चल सेकंड डे, सेकंड डे, हां व्हेरी गुड. हा डॉग आहे, व्हेरी गुड. ऐ ऐ लय मस्ती येते हा. चला मग, आपलं थोडंफार काम बाकी आहे. ते आपण त्या दिवशी अळाण काढलं होतं. अळाण म्हणजे गांजर गवत झालं होतं थोडंफार या साईडला. याचे गंज म्हणत आहे दोन तीन, ते उचलून घेऊ आणि झालं आपलं काम. नंतर येऊ आपण दुपारी सोयाबीन काढण्यासाठी. चला मग हे गंज फेकून देऊ आणि थेट घरी जाऊ, नाश्ता वगैरे करू आणि दुपारी तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आणि आणखीन तो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नाही, लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी भेटत जातील. चला भेटूया मग समोर, तुम्हाला फुल ब्लॉग दाखवतो मी हार्वेस्टरचा. चला मग.
चला तर मंडळी, आता झाली दुपार. आता जाऊ आपण थेट शेतात. शेतात आलेलं आहे हार्वेस्टर. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग जाऊ आपण शेतात. बघा मंडळी, काही गडबड असल्यामुळे मी पुढचा व्हिडिओ शूट करू नाही शकलो. तुम्हाला थेट मालाचा व्हिडिओ दाखवतो. बघा, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्की किती क्विंटल असेल हा. हा दुसरा टप आहे आणि आणखीन थोडं बाकी आहे. बघा मंडळी, किती चांगल्या पद्धतीने आपलं सोयाबीन तयार झालं. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.